नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप चवीला आणि टेस्टी पदार्थ बनवतोय, म्हणजे आमरसपुरी. टम्म फुगलेल्या पुऱ्या, अजिबात काळा न पडणारा आमरस. तर मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवतोय. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला वाटीने घ्या, कशाने मापाने घेतलं घ्या ना, अंदाज पंची पण म्हणू शकताय, पण मी आज 2 वाट्या घेतले. चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा आपण तेल घालणार आहे. पिठामध्ये मीठ मिक्स करून घेऊया सगळीकडं. आता तेल घालू 1 चमचा. कोमट करून घेतलेलं तेल आहे. आपल्या पुऱ्या टम्म फुगते असं तेल घातल्यानंतर तेल पिठाला चोळून घेऊया. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. सैल नाही मळायचं, घट्ट जरा मळायचं. आपण चपात्याला बनवतोय तसं नाही मळायचं, थोडंसं घट्ट मळायचं. मी रेसिपी गावी शूट केली, गावी असल्यामुळं गावच्या स्वयंपाकघरामध्ये केलेले. असा घट्ट गोळा मी मळून घेतलाय. तर वरून थोडंसं तेल लावूया आपण. तेल लावून परत एकदा मळून घेऊया व्यवस्थित. झाकून ठेवूया आपण एक 5-10 मिनटं. तोवर आपण आमरस बनवून घेऊया. तर मोठा एक आंबा घेतला, एक छोटा घेतला मी. एक तोतापुरी आंबा आहे बघा मोठा, छोटा पण त्या साईजचा आहे आंबा. आपण आता पाण्यात ठेवूया धुवून थोड्या वेळ 5-10 मिनटं.
सर्व चीक काढून घ्यायचा आंब्याचा. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आमरस बनवतोय. आज साखर घालून बनवतोय, अजिबात काळा पडत नाही, तुम्ही बघा. चवीला खूप टेस्टी लागतोय. सर्व आंबा असा दाबू दाबून पिळून घ्यायचा, सगळा गर पडतोय त्याच्यातला. तुम्ही गूळ घालून पण बनवू शकताय, पण गुळाचा टेस्टी लागतो, पण थोड्या वेळानं काळा पडतो. साखरेचा कसा काळा पडत नाही म्हणून साखर घालून बनवते मी. दोनच आंब्याचा करते पण भरपूर होते. 4 जणाला रस हे आंब्याचा सहज पुरतोय बघा आमरस. जास्त ह्याच्यात रस असल्यामुळं असं पद्धतीने दोन्ही पण आंबा आपण पिळून घेणार आहे. हे आंबा चवीला तर लय भारी येतं. अजून आंब्याचा सीझन आहे तर आपण आमरस आंब्याचा पदार्थ बनवूया. आता ते आंब्याची कुई आहे ती पण आपण थोडीशी धुवून घेणार आहे, म्हणजे त्यातला बी रस काढून घेणार आहे. सर्व रस काढून आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. आता 1.5 वाटी आपण साखर घालणार आहे. आणि 2-3 मिरच्या घालणार आहे. सोलून घेऊया आपण मिरची. तर कोयला रस असतो ते पण थोडंसं आपण धुवून त्यात घालणार आहे रस आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. परत एकदा फिरवून घेऊया, म्हणजे एक जीव होतोय. तशा पद्धतीने मी फिरवून घेतला बघा. कोईमध्ये पण रस होता म्हणून थोडंसं पाणी घालून कोई आपण मी धुवून घेतल्या आणि त्याचा रस काढून घेतला. भरपूर झाला आहे बघा, 4 जणाला सहज पुरेल एवढा रस झाला आहे. वाटी वाटी घेतला तर. किती दाटसर पण झाला आहे बघा, अजिबात पातळ नाही झाला.
खूप मस्त झालाय. आता झाकून ठेवूया. आता आपण पुऱ्या बनवायला घेणार आहे. कणिक पण चांगली मुरली आता. असं चपाती एवढा गोळा घेऊन आपण आता लाटून घेणार आहे. एक 4-5 गोळं बनवून ठेवूया आपण त्याचं आणि आपण आता लाटून घ्यायचं. चपातीसारखंच लाटायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. पुरी टम्मा फुगते आपली. थोडं थोडं सुकं पीठ टाकून लाटून घ्यायचं, पोटाला चिकटणार नाही. नवीन कोण बनवत असलं तर हे व्हिडिओ नवीन पण लोकांना बघायला भारी आहे, मुलींना मुलांनाही. आमरस चपाती किंवा आमरसपुरी करा तुम्ही. अशा एका वाटीनं आपण पुऱ्या पाडून घेणार आहे. वाटी छोटीच आहे म्हणून छोट्याच पुऱ्या पडल्या त्या, आणि मी मोठ्या पण थोड्या बनवणार आहे. अशा पद्धतीने पुऱ्या कट करून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने मी सर्व आता पुऱ्या बनवून घेते, काय मोठ्या काय छोट्या. कडे ठेवल्यात गॅसवर, तोपर्यंत पुऱ्या पण आपल्या तयार झालेल्या त्या. आता आपण तेल गरम झालं का पुरी सोडूया एक एक. हिडू जरा मोठा होते, फार कणिक मळल्यापासनं रस आमरस बनवल्यापर्यंत सगळं आहे, त्यामुळं हिडू थोडा मोठा होतोय. बघा टम फुगली आपली पुरी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग सोडायचं. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त पण फास्ट नाही ठेवायचा आणि स्लो पण नाही ठेवायचं. पुऱ्या जास्त फास्ट ठेवलं तर पुऱ्या करपतील आणि स्लो जास्त ठेवला तर पुऱ्या तळणार जाणार नाहीत लवकर, म्हणून मिडियम ठेवायचा. आता मी गॅस बारीक केला आहे, पुरी काढून घेऊया. तेल लय तापलं त्यामुळे मी गॅस बारीक केला आहे. अशा पद्धतीने सर्व मी पुऱ्या तळून घेते. आलटून पलटून घ्यायचं, थोडासा असा बदामी कलर येतो तर आपण तळून घ्यायचा, म्हणजे चवीला भारी लागते पुरी. सर्व पुऱ्या तळून झाल्या ते बघा आमरसपुरी. आज आपला आमरसपुरीचा बेत आहे. अजिबात तेलकट पण पुऱ्या झाल्या नाही त्या.
हो का, तुम्हाला दाखवते. अजिबात तेलकट झाले आणि टम्म फुगले. ही मोठी पुरी छोट्या पण तशाच झालेल्या आहेत. सर्वांनाच आवडणार आहे आमरसपुरी, टम्म फुगलेली पुरी.